नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणात भूकंप. आज मनसे आणि शिवसेना एकत्र येणार काय आहे ही बातमी आपण सविस्तर या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मी sachinnaik आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळात चर्चेचा विषय ठरलेले मनसे शिवसेना युतीबाबत आज मोठी घोषणा होण्याची शक्यता आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे आणि शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांच्यात गेल्या काही महिन्यांपासून युती संदर्भात चर्चा सुरू असून त्याला आता अधिकृत रूप मिळण्याची शक्यता आहे. आज 25 जून 2025 रोजी मुंबईत दुपारी 12:30 मनसे आणि शिवसेना ठाकरे गटाचे नेते संयुक्त पत्रकार परिषद घेणार आहेत. यामध्ये मनसेचे खासदार अरविंद सावंत आणि मनसेचे माजी आमदार नितीन सरदेसाई सहभागी होणार आहेत. त्यामुळे राजकीय वर्तुळात खळबळ उडाली असून राज उद्धव युतीची अधिकृत घोषणा होणार का यावर सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. या पत्रकार परिषदेत दोन्ही पक्षांनी इंडिगो एअरलाईनच्या अंतर्गत अजाईल कंपनीतील कर्मचाऱ्यांवरील अन्याय आणि सत्ताधाऱ्यांच्या खोटारडेपणाचा पर्दाफाश करण्याचा मुख्य मुद्दा असल्याचं जाहीर केलं आहे. मात्र दोन्ही पक्ष एकत्रपणे माध्यमांसमोर येत असल्यामुळे युतीच्या चर्चांनाही नव्या दिशा मिळण्याची शक्यता आहे. 18 जून रोजी दुपारी पक्षांची कामगार आयुक्त कार्यालयासमोर आंदोलन केले होते. त्यात शिवसेना खासदार अरविंद सावंत आणि मनसे नेते प्रमुख उपस्थितीत होते. या मुद्द्यावर एकत्र कारवाई करत असताना युतीबाबतही ठोस निर्णय झाला आहेत का हे आज स्पष्ट होऊ शकते. 6 जून रोजी उद्धव ठाकरे यांनी पत्रकार परिषदेत जे जनतेच्या मनात आहे तेच होईल असं सूचक वक्तव्य केल्याने युतीच्या चर्चा वाढल्या होत्या. मात्र त्यानंतर राज ठाकरे यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतल्यामुळे चर्चांना ब्रेक लागला होता. आता या पत्रकार परिषदेद्वारे शिवसेना आणि मनसे एकत्र येणार का की केवळ विशिष्ट मुद्द्यावर एकत्र येणे हे उद्दिष्ट आहेत याचं उत्तर आज मिळण्याची शक्यता आहे. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पाहता ही युती पुढील राजकीय समीकरणावर मोठा प्रभाव टाकू शकते. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.